नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या Shashwat Academyच्या या YouTube प्लॅटफॉर्मला. येस, तर चला सर्वांनी पटापट लेक्चर जॉईन करून घ्यायचं आहे. आजचं आपलं जे लेक्चर आहे हे येणाऱ्या उद्याचा जो पेपर असणार आहे तुमचा मुंबई पोलीस भरतीचा पेपर, तर त्यासाठीचं आपलं हे स्पेशल सेशन आहे. तर सर्वांनी आवर्जून लक्ष द्या. आपला समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, तसंच शब्दसमूहाबद्दल एक शब्द, वाक्यप्रचार, म्हणी असे एकत्रित सेशन जे आपण यासाठी मुंबई पोलीसच्या पेपरसाठी इथे घेणार आहोत. ओके, तर चला आपण लेक्चरला लगेच सुरुवात करणार आहोत. अगोदरच आज थोडा काही टेक्निकल इश्यूजमुळे आपल्याला आज थोडा उशीर झालेला आहे लेक्चरला, हरकत नाही. चला पटापट लेक्चर शेअर करा, लिंक शेअर करा पटापट. चला पटापट लिंक शेअर करा. तर पहिल्या प्रश्नाकडे जाणार आहोत आपण आपल्या लेक्चरच्या. पहिला प्रश्न, येस, अमृत या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता नाही? अमृत या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता नाही? येस, आणि पटापट पटापट उत्तर द्यायची आहे सर्वांनी, कारण उद्या तुमचा पेपर असणार आहे, मुंबई पोलीस साठीचा पेपर आहे उद्या. आणि उद्याच्या पेपरसाठी सगळ्यात पहिले जेही विद्यार्थी परीक्षा द्यायला जाणार आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा. शांत डोक्याने सध्या तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि उद्या जर पेपर असेल तर नीट सेंटरवर पोहोचा. सेंटरवर पोहोचल्यानंतर तिथे कुठलीही पॅनिक सिच्युएशन सध्या क्रिएट करू नका. शांततेत पेपर द्या आणि पेपरला आत्मविश्वासाने समोर तुम्हाला जायचं आहे. ओके, तर येस, आपल्या Shashwat Academyच्या पूर्ण टीम कडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
तर अमृत या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता नाहीये हे विचारलेलं आहे. तर अमृतचा पियुष सुद्धा आहे, संजीवनी सुद्धा आहे, सुधा सुद्धा आहे, फक्त उत्कर्ष हा नाहीये, बरोबर. कारण उत्कर्ष म्हणजे काय होते तर उत्कर्ष म्हणजे भरभराट. उत्कर्ष म्हणजे काय होईल तर भरभराट, बरोबर. उत्कर्ष म्हणजे भरभराट होते, त्यामुळे अमृत म्हणजे उत्कर्ष होईल का तर नाही. पियुष म्हणजे अमृत होते, संजीवनी म्हणजे सुद्धा अमृत आणि सुधा म्हणजे सुद्धा अमृतच होईल. विनम्रचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? विनम्र विरुद्धार्थी विचारलेला आहे. सज्जन, सामान्य, भोळा की उर्मट? विनम्र, विनम्र, येस. विनम्र या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आता एक लक्षात घ्या, या प्रश्नाबद्दल तुम्हाला असंही बऱ्याच वेळेला विचारण्यात आलेला आहे, विनम्रचा विरुद्धार्थी शब्द हा नम्र होतो का? येस, विनम्रचा विरुद्धार्थी शब्द हा नम्र होईल का? नाही. विनम्र म्हणजे नम्रतेशिवाय नाही, नम्रतेसहित, बरोबर. विनम्र म्हणजेच काय होते तर विनम्र म्हणजे ज्याच्यामध्ये नम्रपणा आहे, ज्याच्यामध्ये नम्रपणा आहे, ज्याच्यामध्ये नम्रता आहे त्याला म्हणतो आपण विनम्र, बरोबर. तर याचं काय असेल? उर्मट, उर्मट, बरोबर. नम्रतेच्या विरुद्ध काय असेल तर उर्मट. पुढे खालीलपैकी कोणत्या वाक्यप्रचाराचा अर्थ दुसऱ्यावर जबाबदारी सोपवणे असा होतो? दुसऱ्यावर जबाबदारी सोपवणे. ओटीत घालणे, ओटीत पसरणे, ओटी भरणे की ओटी बाहेर काढणे? कोणतं होईल सांगा? ओटीत घालणे, ओटी पसरणे, ओटी भरणे की ओटी बाहेर घालणे? काय होते बघा, दुसऱ्यावर जबाबदारी सोपवणे, दुसऱ्यावर जबाबदारी सोपवणे काय होईल तर ओटीत घालणे. व्हेरी गुड, काय होईल? ओटीत घालणे. Very good Pooja, very good Preeti, yes. चला पुढल्या प्रश्नाकडे जायचंय आपल्याला. पुढला प्रश्न, दुसरा पसारा देवाचा आसरा, बरोबर. दुसरा पसारा देवाचा आसरा या म्हणीचा अर्थ काय होतो? पहिले अन्न आणि नंतर काम, सारे प्रयत्न केल्यावर देवाची प्रार्थना करणे, देवाचा आसरा घेऊन काम करणे की अतिशय हालाखीची परिस्थिती येणे. येस, दुसरा पसारा देवाचा आसरा कोणतं असेल सांगा. Yes, very good Ashik, very good Akku, Ankush, Pooja, yes very good. चला काय असेल याचं तर याचं लक्षात घ्या, दुसरा पसारा देवाचा आसरा म्हणजे सारे प्रयत्न पहिले करून घ्यायचे आणि नंतर देवाची प्रार्थना करायची, बरोबर. पहिले सारे प्रयत्न करून घ्यायचे आणि नंतर देवाची प्रार्थना करायची, हा त्याचा एक योग्य अर्थ असणार आहे. पुढे प्रारंभ होणे या शब्दार्थाचा वाक्यप्रचार कोणता असेल? पाणी पाजणे, पाया घालणे, पाणी पडणे की पाणी मुरणे? काय असेल सांगा. येस, Very good. Yes, कुठलं असेल सांगा? प्रारंभ होणे. प्रारंभ होणे, कोणत्याही गोष्टीची सुरुवात होणे, त्यासाठी आपण कोणता वाक्यप्रचार वापरणार? सोपे प्रश्न जे आहे आर्य, सोपे प्रश्न जे आहे हे सर्वांना जमतात आणि उद्याच्या पेपरला जर का तुम्हाला सोपे प्रश्न आले तर फारच चांगलं, कारण या अगोदरची आपण संपूर्ण सिरीज ही सोप्या प्रश्नांवर घेतलेली आहे, बरोबर? सोपे प्रश्न तुम्हाला जमणार आहेत 100%, कारण आतापर्यंत आपण त्याचाच सराव करत आलेलो आहोत. एक लक्षात घ्या, पेपरचा अगोदरचा सराव हा निश्चितच महत्वाचा आहे, पण याचा आपण असं म्हणून चालणार नाही की या अगोदरचा सराव आपला पूर्ण वाया गेला. या अगोदरचाही सराव आपल्याला तेवढाच महत्वाचा असणार आहे. तुम्ही इतके दिवस जे झालं सतत माझे लेक्चर करतायत तर त्याच्यामधले बरेचसे प्रश्न तुम्हाला उद्याच्या पेपरला येतील. ओके, काय असेल तर पाया घालणे. पाया घालणे म्हणजे सुरुवात करणे, बरोबर? येस. तर पाणी पाजणे म्हणजे काय होते रे? पाणी पाजणे म्हणजेच पराभूत करणे. पाणी पाजणे म्हणजेच काय होईल? पराभूत करणे. पाणी पडणे म्हणजे काय होईल? वाया जाणे. पाणी पडणे म्हणजेच वाया जाणे. जसं मी पूर्ण केलेल्या प्रयत्नांवर पाणी पडले, पाणी पडले म्हणजेच काय झाले तर ते वाया गेले. पाणी मुरणे म्हणजेच काय होईल तर संशयाला जागा असणे. संशयाला जागा असणे. संशयाला जागा असणे म्हणजेच काय होईल तर पाणी मुरतंय, कुठेतरी पाणी मुरतंय म्हणजे संशय येतो आपल्याला, बरोबर? तर हे सगळे सगळे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. नंतर लवण या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. लवण, लवण या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? द्रव, पाणी, मीठ की वंगण? लवण, लवण म्हणजे काय असेल? Very good Kirti, Monal, Vaishu, very good Monal. चला, लवण या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे तर मीठ होतो. लवणचा अर्थ काय होतो? मीठ. नंतर पाणीचा अर्थ लक्षात ठेवा, पाणीचे समानार्थी शब्द होते अंबू, तोय, नीर. हे कशाचे आहेत तर हे सगळे पाण्याचे समानार्थी शब्द असणार आहे. ओके, पाण्याचे समानार्थी शब्द सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. पुढे वर या शब्दाचे योग्य अर्थ तुम्हाला निवडायचे आहे. वर, आशीर्वाद, पती, वरीलपैकी दोन्ही की एकही नाही? वर या शब्दाचे अर्थ कोणते कोणते होतात? वर, वर या शब्दाचे अर्थ कोणते कोणते होतील? येस, वर या शब्दाचे अर्थ कोणते कोणते होतील? पहा, वर या शब्दाचे अर्थ कोणते कोणते आहेत तर वर म्हणजे आशीर्वाद. जसं म्हणतो ना आपण की दशरथने कैकेयीला वर दिला होता, वर म्हणजेच काय तर आशीर्वाद. पती सुद्धा होते वर म्हणजे, म्हणजेच वरीलपैकी दोन्हीही याचं उत्तर असेल. काय असेल? वरीलपैकी दोन्हीही. येस, वरीलपैकी दोन्हीही. पुढे पादप, तरू आणि वल्ली हे कशाचे समानार्थी शब्द आहेत? वृक्ष, व्यथा, वेल की वजन? वृक्ष, व्यथा, वेल की वजन कशाचे समानार्थी शब्द असतील?
येस, पादप, तरू आणि वल्ली हे कशाचे समानार्थी शब्द आहेत? तर हे सगळे जे आहेत हे वृक्षाचे समानार्थी शब्द आहेत. कशाचे समानार्थी शब्द आहेत? वृक्ष. वृक्ष म्हणजेच झाड, बरोबर? वृक्ष म्हणजेच झाड. वेलचा कोणता आहे मग? तर वेलचा आहे सविता. सविता म्हणजे काय होते तर वेल होईल. ओके, सविता म्हणजे काय होईल तर वेल होईल. पुढला प्रश्न बघा, घरी शिमगा आणि बाहेर दिवाळी या वाक्यप्रचाराचा अर्थ तुम्हाला निवडायचा आहे. घरी शिमगा आणि बाहेर दिवाळी. घरची गरिबी पण बायकोसाठी खूप खर्च, घरात गरिबी पण रिकामीच ऐट, घरात खूप गरिबी आणि बाहेर मात्र उधळपट्टी, फकीरासारखे जीवन जगणे. येस, कोणतं असेल सांगा चला. पहा, घरी शिमगा आणि बाहेर दिवाळी म्हणजेच काय? घरात खूप गरिबी आहे मात्र बाहेर उधळपट्टी करतोय, बरोबर? घरात खूप गरिबी आहे मात्र बाहेर उधळपट्टी करतोय. पुढे खालीलपैकी ध्वनिदर्शक शब्दाची अयोग्य जोडी ओळखा. ध्वनिदर्शक शब्द मोरांचा केका, म्हशीचे रेकणे, मुंग्यांचा गुंजारव आणि हत्तींचे आरवणे. कोणतं चुकीचं आहे? येस, कोणतं चुकीचं आहे? ध्वनिदर्शक शब्दाबद्दल कोणती जोडी ही चुकीची असेल? बघा, ध्वनिदर्शक शब्दांची अयोग्य जोडी कोणती आहे? मोरांचा केका, म्हशीचे रेकणे, मुंग्यांचा गुंजारव, हत्तीचे आरवणे. कोणता आहे तर व्हेरी गुड, हत्तीचे आरवणे. कारण आरवतो कोण? कोंबडा. कोण आरवतो? कोंबडा. तर हत्ती आरवेल का? नाही, बरोबर? येस. पुढे थंडा फराळ याचा योग्य अर्थ निवडायचा आहे. थंडा फराळ म्हणजे काय? येस, थंडा फराळ याचा अर्थ काय होतो? थंड झालेलं अन्न, भूक लागल्यावर खायचे पदार्थ, अतिथींना दिले जाणारा फराळ की खायला न मिळाल्याने घडलेला उपवास. काय अर्थ होईल याचा? तर खायला न मिळाल्याने घडलेला उपवास, त्यालाच आपण काय म्हणतो तर थंडा फराळ. येस. पुढे शीर या शब्दाचा खालीलपैकी कोणता अर्थ होतो? झाडाचा शेंडा, सैन्याची आघाडी, डोके की वरीलपैकी सर्व. शीर म्हणजे काय होईल? शीर.
शीर या शब्दाचा अर्थ काय होईल? Yes, very good Ashish, Gaurav, Vaishu, very good Sangeeta. काय असेल सांगा चला. शीर या शब्दाचा अर्थ काय होतो तर झाडाचा शेंडा देखील होतो, सैन्याची आघाडी देखील होते, डोके सुद्धा होईल, म्हणजे वरीलपैकी सर्व. काय येईल तर वरीलपैकी सर्व. व्हेरी गुड, वरीलपैकी सर्व. पुढे खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची अयोग्य जोडी ओळखायची आहे. अयोग्य जोडी: नेता, अनुयायी, हुशार, मठ्ठ, क्षीण, सबळ, ज्ञान, सर्वज्ञानी. अयोग्य जोडी ओळखायची आहे. येस, कोणती असेल अयोग्य जोडी तर ज्ञानी आणि सर्वज्ञानी. ज्ञानी म्हणजे सर्वज्ञानी, त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे का तर नाही, विरुद्धार्थी शब्द हा नाहीये. नेता अनुयायी ही जोडी बरोबर आहे, हुशार मठ्ठ ही सुद्धा, क्षीण आणि सबळ ही सुद्धा जोडी बरोबर आहे. चुकीची कोणती आहे? ज्ञानी अज्ञानी. कोलाहल माजणे म्हणजेच काय होते? कोलाहल माजणे म्हणजेच काय? खूप गोंगाट होणे, व्यर्थ ओरडा होणे किंवा खूप कडाक्याचे भांडण होणे की वेड्या माणसांचे ओरडणे. येस, काय होईल सांगा? कोलाहल माजणे म्हणजेच काय होते? कोलाहल माजणे म्हणजेच काय होईल? खूप गोंगाट होणे, व्यर्थ ओरडाआरड, खूप कडाक्याचे भांडण की वेड्या माणसांचे ओरडणे. कोणतं असेल हे तर खूप गोंगाट होणे म्हणजेच कोलाहल माजणे. कोलाहल माजणे म्हणजेच काय होईल तर खूप गोंगाट होणे. पुढे, आंबाडीची काय भाजी नेटाना बोल दाजी ही म्हण कोणत्या बोली भाषेतली आहे? वऱ्हाडी, कोकणी, मालवणी की अहिराणी? येस, आंबाडीची काय भाजी नेटानं बोल दाजी ही म्हण कोणत्या बोली भाषेमधून आलेली आहे? कोणत्या बोली भाषेमधून आलेली आहे सांगा? वऱ्हाडी, कोकणी, मालवणी की अहिराणी? कोणत्या बोली भाषेतली ही म्हण असेल? येस, कोणत्या बोली भाषेतली आहे तर वऱ्हाडी बोली भाषेतली ही म्हण आहे. याचा अर्थ काय होतो तर काम खूप करून घ्यायचं आणि त्यानंतर मोबदला कमी मिळतो, त्याला आपण म्हणतो की आंबाडीची काय भाजी नेटानं बोल दाजी. ओके, पुढे कुलांगणा याचा योग्य अर्थ निवडायचा आहे. कुलांगणा म्हणजे काय होते? येस, वऱ्हाडी शब्द आहे तो वऱ्हाडी.
Very good. कुलांगणा म्हणजे काय होईल सांगा? कुलीन स्त्री, कुबेराची पत्नी, अतिशय गरीब स्त्री की लंकेत राहणारी स्त्री, कोणतं होईल तर? व्हेरी गुड, कुलीन स्त्री. कुलांगणा म्हणजे कुलीन स्त्री, बरोबर. लंकेत राहणारी स्त्री किंवा अतिशय गरीब स्त्री नाही, तर काय होईल? कुलीन स्त्री. पुढे त्रिशंकू या शब्दाचा योग्य अर्थ काय होईल? त्रिशंकू म्हणजे धड ना इकडे ना तिकडे, अधांतरी, अनिश्चित अवस्थेत असणारा. वरीलपैकी सर्व. हा अतिशय लॉजिकल प्रश्न आहे. जर प्रश्नाकडे तुम्ही पाहिलं तर अतिशय लॉजिकल प्रश्न आहे हा. लॉजिकल कसा असेल पहा, जर तुम्ही व्यवस्थित प्रश्नाला ऑब्झर्व केलं तुम्हाला त्रिशंकू म्हणजे जरी माहिती नाहीये, ओके, त्रिशंकू म्हणजे स्थिती कोणती असते तुम्हाला माहिती नाही, पण एक लक्षात घ्या, ना धड इकडे ना धड तिकडे म्हणजेच अनिश्चित अवस्थेत असणारा, बरोबर. म्हणजेच या पहिल्या याचा अर्थ म्हणजेच या तिसऱ्या याचा अर्थ आहे, बरोबर. मग या दोघांचाही अर्थ जर सारखा आहे म्हणजे हे दोघही जण उत्तर आहे. जर हे दोन्ही उत्तर असतील तर वरीलपैकी सर्वच उत्तर असेल ना, बरोबर. वरीलपैकी सर्व म्हणजे अधांतरी पण, ना इकडे ना धड तिकडे पण, आणि अनिश्चित अवस्थेत असलेल्या पण. म्हणजेच जो ना इकडचा आहे ना तिकडचा आहे, असे मधात जेव्हा फसण्याची परिस्थिती आपल्यावर येते तर त्याला आपण म्हणत असतो अधांतरी, म्हणजे त्रिशंकू अवस्था. ओके, त्रिशंकू अवस्था. येस. पुढे पिंडी ते ब्रह्मांडी या म्हणीचा अर्थ निवडायचा आहे. पिंडी ते ब्रह्मांडी, आपणासारखे जग आहे, सर्वत्र सारखाच अप्रिय, जिथली गोष्ट तिथेच सोडणे, प्रत्येकाला सारखे वागवणे. येस. पुढे बघा कुठला आहे, पिंडी ते ब्रह्मांडी. पिंडी ते ब्रह्मांडी, पिंडी ते ब्रह्मांडी म्हणजेच काय असेल? आपणासारखेच जग आहे, आपणासारखेच जग आहे, बरोबर. पिंडी ते ब्रह्मांडी जसं म्हणजे जसा मी असेल, जसे जसे माझ्यासारखे व्यक्ती, तर सगळं जग माझ्यासारखंच आहे, बरोबर. जर सगळं जग आपल्यासारखंच असते त्याला त्याचाच अर्थ होतो पिंडी ते ब्रह्मांडी. पुढे महान या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? महान, महान या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? सुरेख, मोठा, छान की तरुणी? महान, महान म्हणजे काय होईल? येस, सुरेख, मोठा, छान की तरुणी, कोणता होईल तर? महान म्हणजे खूप मोठा. महान म्हणजे काय होईल? खूप मोठा. खालील शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. वारुणी, वायुरूपी, तट्टानी, मध्य की उषःकाल. वारुणी, वारुणी या शब्दाचा अर्थ काय होतो? Yes, very good Shubham, very good Preeti, yes, very good Monal. चला पटापट सांगा चला, कोणतं होईल याचं? तर वारुणी म्हणजे काय होते तर मद्य. वारुणी म्हणजे काय होईल? मद्य. येस, या अगोदरच्या लेक्चरला बऱ्याच वेळेला तुम्हाला मी हा प्रश्न सांगितलेला आहे. हे प्रश्न कसे असतात माहितीये का? समानार्थी विरुद्धार्थी शब्दांचे प्रश्न झाले, वाक्यप्रचारांचे झाले, हे शक्यतो रिपीट होतात, बरोबर. जसं कुठलाही तुमचा जर पेपर असेल, पोलीस भरतीचा पेपर म्हणा किंवा इतर कुठली पेपर म्हणा, त्यामध्ये हे प्रश्न वारंवार रिपीट होत असतात. त्यामुळे तुम्ही जर पूर्वीचे केले तर तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होईल. पुढीलपैकी न जुळणारा शब्द कोणता? दैत्य, दानव, राक्षस आणि देव. येस, देव, देव हा वेगळा आहे ना. दैत्य म्हणजेच दानव म्हणजेच राक्षस, दैत्य म्हणजेच दानव म्हणजेच राक्षस. वेगळा कोण आहे मग फक्त? तर देव वेगळा आहे. पुढे चाल या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. चाल, चाळ, पैंजण, वाईट चाल की हल्ला. चाल, चाल म्हणजे काय होईल? चाळ, पैंजण, वाईट चाल की हल्ला. येस, कुठलं होईल सांगा चला. Yes, very good. चाल या शब्दाचा अर्थ काय होतो तर हल्ला. चाल म्हणजेच काय? हल्ला. तो म्हणत नाही का वाघ माझ्यावर चाल करून आला, चाल करून आला म्हणजेच हल्ला करून आला. अग्नी या अर्थी पुढील शब्द वापरत नाही. अनल, अंगार, वह्नी आणि समीरण. कोणता वापरत नाही? अग्नी. अग्नी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता नाहीये? कोणता नाहीये? कोणता नाही तर समीरण हा शब्द त्यासाठी वापरला जाणार नाही. सॉरी, एकदा अग्नी जी आहे, अग्निविषयी आपल्याला इथे विचारलेलं आहे. अग्नीसाठी कोणता वापरत नाहीत? Very good, yes. अग्नीसाठी कोणता शब्द वापरत नाहीत, बरोबर? Yes, very good. समीरण हा शब्द असेल, सॉरी, समीरण हा जो शब्द आहे हा कधीही अग्नीसाठी वापरणार नाही, कारण त्याचा अर्थ समुद्र असा होतो. येस. पुढे आकाशवाणीचे दुसरे आणखी एक नाव घेतले जाते ते कोणते? मनुष्यवाणी, नभोवाणी, आभाळवाणी की देववाणी? आकाशवाणी म्हणजे काय? आकाशवाणी, आकाशवाणी यासाठी आपण दुसरा कोणता शब्द जो आहे हा वापरू शकतो? कोणता वापरू शकतो तर नभोवाणी. नभोवाणी का? कारण आकाश म्हणजेच नभ, आकाश म्हणजेच काय होईल तर नभ होणार आहे, बरोबर. म्हणून आकाश म्हणजे नभ आणि नभोवाणी म्हणून आपण त्याला नभोवाणी असं म्हणणार. पुढे समानार्थी शब्द सांगा. हिरमोड, पदरमोड, विरस, अपयश की वाईट वळण? येस, कोणतं होईल सांगा चला. हिरमोड, बरोबर. चला, हिरमोड म्हणजे काय होईल तर कुठेतरी अपयश येणे म्हणजेच काय होईल तर हिरमोड. ओके, पुढे गाय या शब्दाशी संबंधित नसलेला शब्द कोणता? जो गाय या शब्दाशी संबंधित नाहीये. धेनू, गोमाता, गो की गौ? कोणता संबंधित नाहीये? कोणता शब्द हा संबंधित नाही?